T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
उरुळी देवाची वॉरियर्स टीम आयोजित क्रिकेट मॅचच्या स्पर्धेमध्ये तीन संघ निवडले गेले. यात आज उरुळी देवाची येथील भाडळे वस्ती मैदानावर स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. दिवसभर चाललेल्या या स्पर्धेमध्ये अजय शेठ शेवाळे, सुनील शेठ कामटे आणि भाऊसाहेब शिंदे यांच्या तिघांच्या संघात क्रिकेट स्पर्धा झाल्या. यात प्रथम क्रमांक अजय शेठ शेवाळे यांच्या टीमनं पटकावला असून दुसऱ्या क्रमांकावर सुनील शेठ कामठे यांची टीम राहिली आणि भाऊसाहेब शिंदे यांच्या टीमला तिसरा क्रमांक मिळाला. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस अकरा हजार रुपये आणि चषक पंचायत समिती सदस्य राजू भाडळे यांच्या वतीनं देण्यात आले. दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस पाच हजार रुपये आणि चषक असे माजी ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र बाजारे यांच्याकडून देण्यात आले. तसेच चषक माजी सरपंच लक्ष्मण अप्पा नेवसे यांच्याकडून देण्यात आले. यावेळी प्रथम क्रमांक आलेल्या टीमचे कर्णधार अजय शेठ शेवाळे आणि द्वितीय क्रमांक टीमचे कर्णधार सुनील शेठ कामटे यांना उरुळी देवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील यांच्या हस्ते फेटे बांधून सन्मान करण्यात आला. यावेळी पंचायत समिती सदस्य राजीव भाडळे, उरुळी देवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील, माजी सरपंच लक्ष्मण नेवसे, सामाजिक कार्यकर्ते संजय जगताप, उद्योजक संजय ओसवाल, राहुल पाबळे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. उरुळी देवाची वॉरियर्सच्या सर्व खेळाडूंना भाऊसाहेब शिंदे यांच्या वतीनं सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.